हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भाऊ बहिणींना गुड मॉर्निंग. चला सगळ्यांची आवरायची तयारी चालली. शिवने आले शिवने आले तोंड धुवून. मोटर चालू केली, वर टाकीला पाणी जायला, वर टाकीला पाणी, हे काय वर टाकीला पाणी जायसाठी मोटर चालू केली. पोरींचं काहीतरी चाललंय का. सात आठ वाजल्या ना की ऊन पडायला चालू होते. आता मला पण भाऊ बहिणीनं तयारी करायची बरं का कामाची. हो का एकदम मस्त अशी फुलं तीन नातखुळा, प्रसन्न वातावरण. आपल्या घरचं वातावरण एकदम प्रसन्न राहतं. त्या दिवशी जास्वंदीची छाटणी केली मी. हो का मोगऱ्याची फुलं, मोगरा फुलला हो का एकदम छान. वाव, खूप सुंदर असा वास येतोय भाऊ बहिणींनो, सुगंध. आता लय फुटलंय आता ही पण झाड. आता फुलं कमी झाले त्याची उन्हामुळं बरं का ह्याची, पण एकदम मोठं झालंय. अशी झाडं एकदम छान झाली. बायडा ते आली शेळ्या घेऊन. ठीक आहे, तळ्याला पवाय गेलती काय ना,
अगं लय गार पाणी, लय मस्त गोड लागत रे.
असं ना
हा, लय जोरात पाहुली मी. हा का उड्या मारू मारू.
असं ना. शेळ्या बी चारल्या आणि पवून पण आली. बघ असं एका दगडात दोन पक्षी मारता आलं पाहिजेत भावा बहिणीनं. ती बायडा आत्याला जमतय एका.
मला शंभर रुपये दे ना, शंभर रुपये.
आ ये ना, चल ना देते.
अगं मी आता लुगडं वाळू घालते ना.
तिला शंभर रुपये पाहिजेत. मला म्हणली मला शंभर रुपये देशील का, तर म्हणलं देती ये. चला भाऊ बहिणीनं, तर आज तुम्हाला सांगते, आता दोन दिवस झालं मशीनवरून तर काय मी सुट्टीच घेतली होती शिलाई मशीनवरून, आणि त्याच्यामुळं काय कपडे शिवायचे राहिल्यात माझी. कपडे शिवायची बरेच कपडे शिवायचे आहेत मला, पण तुम्हाला सांगते ह्याच्यामुळं दोन दिवस जरा सुट्टी घेतल्यामुळं राहिल्या. तर आता लग्नाची ह्याची साड्या ही द्यायच्यात, म्हणजे झंपर साड्या शिवून. तर चला म्हणलं आज करावं काम चालू शिलाई मशीनीचं. शिलाई मशीन पण केलं ना की दहा पाच रुपये मग होतो संसाराला हातभार तेवढाच भावा बहिणीनं.
शिलाई मशीनचं पण काम करत असते ना मग मी. तर तुम्हाला अशा साड्या दाखवते मी भाऊ बहिणींनो, नादच खुळा. आता साड्या म्हणलं की बायकांचं कसं जीव की प्राण असते त्या. साड्या बघितल्या ना कुठं बी बायांचा जीव काय राहत नाही. तर एक नंबर अशा तुम्हाला सांगते साड्या, हे बघा एक नंबर अशा साड्या इथं दाखवते. मला तर एक साडी म्हणजे ह्यातली इतकी आवडली की त्याचं नाव तीच. बघा साड्या म्हणल्या बायका आहेत ना ग बाई बाई, साड्या म्हणल्यावर काय तरी मी बऱ्याच अशा आहेत ना बघा इकडं पिको ही करून टाकले ते साड्या, त्या बी दाखवते तुम्हाला मी कशा आहेत साड्या. एकच नंबर आहे त्या साड्या भाऊ बहिणींनो. आमच्या इथल्या बायकांना ना साड्यांची चॉईस लय आहे बाया, म्हणजे चॉईस गावठी बायकांना असतीच बरं का, गावाकडल्या बायांना साड्यांच्या चॉईस असतातच. तुम्हाला दाखवते साडी मी, तर कोणती साडी भारी आहे सांगा मला. एक नंबर दिसती साडीवर. तर आता ही कोणचं मॉडेल आहे ही साडीचं ही नाही मला माहिती बरं का भाऊ बहिणींनो. ही जी साडी आहे ना ही कोणत्या मॉडेलची ही मला माहिती नाही. ही साडी बी चालली चांगली मार्केटला बरं का, दाखवते तुम्हाला. मी तर अजून आणलीच नाही बाय असली साडी. ह्याचा ब्लाऊज पीस ह्यो आहे लाल. कोणची आहे ही साडी बघा बाय भाऊ बहिणीनं तुम्हीच सांगा, आता तुम्हाला दाखवते मी. ह्याच्यावर मला ब्लाऊज पीस पण कापायच्यात शिवायच्यात. पदर असा आहे. ही साडी कसली म्हणायची कोणची म्हणायची, कशी दिसती साडी, छान दिसती की छान दिसते ना. आता एक लय भारी आहे ती बी दाखवते तुम्हाला मी बरं का भाऊ बहिणींनो. त्यातली साडी कोणची चांगली आहे मला सांगा, गिरायकाची आहे ही, पण मला आवडली बरं का भाऊ बहिणींना साडी. आता मी काय साड्या नेसत नाही, तुम्ही तर बघितलंय, डगले डुगले घातल घालत असते मी, डगले डुगले व चीड काढत असते.
तर ही साडी कशी आहे, मी साड्या दाखवते तुम्हाला, कोणची साडी कशी आहे सांगा. बघा ही, तर ह्याच्यावर ब्लाऊज पीस मला कापायचा आहे अजून, जंपर शिवायची ती. जंपराला काय मी दोन दिवस चांगली सुट्टी घेतली भावा बहिणीने. सुट्टी परवडत नाही, लय खडा होतो मग, चार पैसे थांबत्यात येण्याचं. आता ह्याचं ब्लाऊज पीस कापून नंतरच मग ह्याची घडी करते, म्हणजे ह्याला पिको हे करायचंय ना. हो का, साड्या दाखवते, एकच नंबर साडी आहे. हो का, कोणती साडी छान आहे सांगा. हो का, कॉम्बिनेशन साडीचं भारी आहे. हो का, दाखवते तुम्हाला. हो का, एक नंबर साड्या. हो का, जवळून दाखवते. तर ही अंगावर कशी दिसते बघू आपण, छानच दिसल बर का, एकदम ब्रासू मधून आहे, ब्रासू मधूनच आहे साडी. देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, लाईन मारते माझ्यावर, तिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर. असं साडी नेसून गाणं म्हणलं पाहिजे. हो का, कशी वाटली साडी? ती खालची किनारीची डिझाईन तर दाखवली मी तुम्हाला, यात तर काय वाद नाही. ह्याचा झालेला आहे पिको, ह्याचा फॉल करायचा राहिलाय. विषय असा झालाय की फॉल संपल्यात आहे ना भाऊ बहिणी. एकशे एक मॉडेलच्या साड्या बघायला भेटत्यात, पोट भरतं माझं साड्या बघू बघू. एक नंबर अशी.
ही त्यातलीच एक आहे, त्यातलीच आहे, पण हिचा कलर गुलाबी आहे, म्हणजे कसा फिक्का आहे जरा. बघा हिचं कॉम्बिनेशन दाखवा कसं आहे, खड फिड एकदम टकाटक मध्ये. पिया पाण्याची टाकी भरली. ही बघू कशी दिसते, छान दिसते ना, चांगली दिसते भाऊ बहिणींना साडी, एकदम छान. पिनन तीन एकदम टकाटक मध्ये, अशी सूत पण एकदम भारी आहे. हो का, भारी आहे ना, कशी आहे सांगा. आणि ह्यातली कोणची साडी चांगली आहे सांगा मला. अजून दाखवते तुम्हाला, ती मला आवडली लय ती साड्या म्हणल्या बाया आहेत ना, इकडची दुनिया तिकडं करत्याल बाया, पण साडीच आणत्याल एखादी पटलेली, जी जी पटली ना साडी. उगा दुकानदारांनी माग दुकानदारांनी बाहेर पुतळा उभा करून त्याला लुगडी नेसावली नाही तर, कारण की त्यांना माहितीये बायांना साडी दिसली नाही की बाया येणार दुकानात, नवऱ्यांचा घाम काढणार, पण बाया दुकानात येणार. आणि नाही नवऱ्यांनी पैसे दिलं तर चार दिवस त्याला नीट अन्न पाणी सुद्धा देणार नाही, हे दुकानदाराला माहिती आहे. तर आता ही साडी दाखवते, एकदम भारी, मला आवडली बरं का ही साडी भाऊ बहिणी. तर हो का कशी आहे साडी, एकदम छान. कलर तिचा हाय जांभळा कलर. हो का, तिला खोलून दाखवते तुम्हाला. ही कोणती साडी ही मला माहिती नाही भाऊ बहिणी.
कशी आहे मग चॉईस? आमच्या इकडल्या बायकांची चॉईस कशी आहे? नाद खोळा. हा मा लांबून दाखवते हो का, आणि मग परत जवळून दाखवते तुम्हाला साडी. मागच्या कॅमेऱ्याने मी दाखवते एकदा. हो का, ह्यो ब्लाऊज पीस आहे त्या साडीचा, ह्यो एकदम भारी आहे साडी. हो का, अंगावर टाकून बघू आपण कशी दिसते. सफर तन्हा तन्हा. अयो तुमच्या पूनम ताईला तर एक नंबरच दिसती भाऊ बहिणींनो. हो का, दिसते का छान? खडन तीन एक नंबर आहे. पिन करून बघू आपण. ह्याच्यावरच ब्लाऊज शिवायच्यात मला. गावाकडल्या बायका सुद्धा फॅशनला मागे नाहीत राहिल्या भाऊ बहिणींनो. आ जीवाचं रान करतेल्या पण नटतेल्या जीवाला. वाव, एकच नंबर दिसते बरं का भाऊ बहिणींनो साडी. हो का, दिसते का नाही छान? आणाल काय? छान आहे साडी. तर चला भाऊ बहिणींनो, कशा वाटल्या साड्या नक्कीच सांगा. हो का, मी नेसून तुमच्या पुढं उभा राहिली. चला ह्याचा बी ब्लाऊज पीस मला कापायचा आहे. ब्लाऊज पीस घेते कापून.
ब्लाऊज पीस कापती. मागच्या कॅमेऱ्याने नाही दाखवली तुम्हाला साडी मी. अरे देवा, छान आहे तर साड्या, एकदम भारी वाटते ते. नेसल्यावर तर नादच खुळा साड्या दिसते. ब्लाऊज पीस पण मोठा आहे भावा बहिणीनं, चांगला का. चला कापलं ब्लाऊज पीस. चला मग भावा बहिणीनं, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. साड्या कशा वाटल्या नक्की सांगा. भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. मला पण लय त्या शिलाई मशीनीचा डोक्याला ताप आहे, लय म्हणजे काम आहे शिलाई मशीनीचं. चला बाय बाय सगळ्यांना.